हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत आमच्या गावाला आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही काय काय मज्जा करणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मनस्वी, अद्विका, संग्राम आणि अण्णा आणि विशाल आम्ही एका गाडीत आहोत. दीदी, भैया, दादा आणि सई एका गाडीत आहेत. सो आम्ही आता सगळे चाललेलो आहोत. अद्विका, तू कोणाला घेतलंय बरोबर? हे ते काय आहे तुझं? काय आहे ते? टेडी आहे ना? आपल्याला कुठं जायचंय? दूर जायचंय. आणि मग तू तिथे गेल्यावर काय बघणार आहे? अम्मा बघणार आहे. अरे वा, तुला मस्त वाटतंय? कसं वाटतंय तुला? छान वाटतंय का? हाय कर सगळ्यांना. काकी हो त्या गाडीमध्ये हो. आत्या पण आहे. बर, आणखीन कोण कोण आहे? मामा. अजून सई. आणखीन मामा. अजून कोण आहे? आत्या. आणखीन कोण आहे? काका. काका हो हो. श्री आपल्या बरोबर आहे. हो, श्री श्री आपल्या बरोबर आहे श्री. हो हो, दीदी. आत्या आहे ना. चला, आता गावाला पोचल्यानंतर मध्ये आधी जर कुठे थांबले तर तिथे पण दाखवते काय करतोय ते. चल.
खूप दिवसांपासून चाललेलं होतं आमचं गावाला जायचं, पण ऑफिसला सुट्ट्या नसल्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही. आता ऑफिसला पण मला सुट्टी मिळाली आहे, विशालला पण सुट्टी मिळाली आहे आणि पोरांनाही शाळेला सुट्ट्या आहेत. त्यामुळे आता आम्ही सगळेजण गावाला चाललेलो आहोत. गावाला जायचा एक आनंद खूपच वेगळा असतो आणि गावाला गेल्यानंतर तिथल्या सगळ्या गोष्टी आणि तिथल्या सगळ्या माणसांना भेटून खूप आनंद मिळतो. खूप छान आणि मज्जा वाटते. असं जाताना इतकं छान वातावरण झालं होतं. ज्यावेळेस घरातून निघालो त्यावेळेस पाऊस पडत होता, पण पुढे गेल्यानंतर ॲक्च्युली पाऊस नव्हता आणि इतके छान असे ढग दिसत होते ना, खूपच मस्त वातावरण होतं. त्यामुळे खूप सुरेख आणि छान वाटत होतं. आद्विकानंतर जेव्हा गावाच्या जवळपास आम्ही आलो त्यावेळेस ती थोडीफार मागे जाऊन बसलेली होती आणि मागे उभं राहायचं आज तिला गाडीमध्ये असं आमच्या दोघांच्या पण मध्ये उभं राहायचं होतं. पहिल्यांदाच ती अशी काही उभी राहिलेली होती गाडीमध्ये. याच्या आधी कधी आम्ही तिला असं सोडलंही नव्हतं, पण आज तिने खूप साऱ्या गोष्टी एन्जॉय केल्या आणि गावाच्या आमच्या जवळ आल्यानंतर आजूबाजूची हिरवीगार शेत बघून खूप छान वाटत होतं, मन प्रसन्न होत होतं आणि खूपच मस्त वाटत होतं.
आणि हे जस्ट आम्ही आमच्या गावामध्ये पोचलो. गावामध्ये आल्यानंतर हा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे आणि फायनली आता आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. खूप छान वाटत होतं. आणि हे आहे आमचं घर गावातलं. बघा, आता आम्ही इथे आमच्या घरी पोचलेलो आहोत.
फायनली आम्ही गावातल्या घरी आलेलो आहोत, इथे पोहोचलेलो आहोत. कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये सैनिक टाकळी नरसोबाच्या वाडीच्या पुढे आमचं गाव आहे. या इथे आम्ही राहतो. सो इकडचा आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते.
घरी आल्यानंतर घरातली आवरावर आणि बाकीचा पसारा बघता बघता खूप वेळ झालेला होता, त्यामुळे आज हा ब्लॉग मी थोडाफारच शूट केला. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये अजून काही नवीन गोष्टी शूट करेल आणि तुम्हाला परत पुन्हा दाखवते.